सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक विभाग व स्वीप 249 शहर मध्य विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीनं मतदार जनजागृती अंतर्गत रन फॉर वोट दौडमध्ये सोलापूरच्या मनपा खाजगी शाळेतील हजारो शिक्षकांनी सहभाग घेतला. कॅम्प हायस्कूलपासून सुरू झालेल्या या दौडप्रसंगी प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख, शिक्षण विस्तार अधिकारी स्वाती स्वामी, गोदावरी राठोड, पर्यवेक्षक भगवान मुंडे, सुरेश कासार, मनीष बांगर, रजनी राऊळ, निलोफर सय्यद आदींची प्रमुख उपस्थिती होती. पांडुरंग गेजगे, संतोष जाधवर, गुरुनाथ धुम्मा लोकरे, विशाल मनाळे आदी शिक्षकांनी या दौडचे नियोजन केले. ही दौड जगदंबा चौक, सात रस्ता, गांधीनगर, कॅम्प हायस्कूल या भागातून काढण्यात आली. यावेळी शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी अधिक माहिती दिली.
249 सोलापूर शहर मध्य मतदारसंघाच्या स्वीप विभागाचा नोडल अधिकारी म्हणून आमच्या विभागाच्या वतीने आज सोलापूर शहरातील या कॅम्प परिसराच्या सात रस्त्याच्या परिसरामधून रन फॉर वोट, मतदानासाठी धावणं आणि त्याच्यामधून मतदान करण्याचा संदेश देणं, याच्या अंतर्गत सोलापूर शहरातील सर्व शाळांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्वयंसेवी संस्था आणि काही विद्यार्थी या सर्वांच्या माध्यमातून रन फॉर वोटची हे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये हजारो शिक्षक आणि कर्मचारी याच्यामध्ये अतिशय उत्साहाने सहभागी झाले होते. सकाळी 6 वाजल्यापासूनची उपस्थिती होती आणि त्याच्यानंतर सर्वजण एकत्रित आल्यानंतर अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये मतदानाची घोषणा देत सर्वांनी अतिशय उत्साहाने आणि आनंदाने आजच्या या रन फॉर वोटच्या या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी स्वीप विभागाचा नोडल अधिकारी म्हणून या रॅलीमध्ये सहभागी झालेले माझे जे सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्या स्वयंसेवी संस्था सहभागी झालेत त्यांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचा उत्साह आपल्याला उद्या जे सायक्लोथॉन आपण आयोजन केलेलं आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण मतदानाची जनजागृती करणार आहोत. मतदान करणं हे आपल्या सगळ्यांचं पवित्र कर्तव्य आहे. संविधानात दिलेला तो मोठा अधिकार आहे. लोकशाहीला बळकटीकरण करण्यासाठीची एक मोठी संधी ती आहे. म्हणून प्रत्येक नागरिकांनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये येणाऱ्या 7 मेला बहुसंख्येनं आपल्या मित्रपरिवारासह, आपल्या कुटुंबियासह एक आनंदोत्सव म्हणून या मतदानाच्या मोहिमेमध्ये मतदानाच्या 7 मेच्या दिवशी सहभागी व्हावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करतो. धन्यवाद.